नमस्कार मित्र हो, मी आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी सत्तर लाखामध्ये इंडिव्हिज्युअल घर. बडनेरा रोड टच घर आहे हे आणि दोन हजार सतराचं बांधकाम आहे. पंचवीस बाय पंचावन्न प्लॉट साईज आहे. सोलर पॅनल अटॅच आहे आणि car parking, two wheeler parking दिलेली आहे. आणि बांधकाम दोन हजार फुटाचं बांधकाम आहे मित्र हो. तर बघू शकता मित्र हो, बाजूनं बोर्ड दिलेली आहे, बाहेरून जिना दिलेला आहे घराला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मोठा हॉल आहे, कलर वगैरे केलेला आहे हॉलला. त्यानंतर किचन बघू शकता मित्र हो, किचन बघू शकता, मोठी किचन आहे, ऐसपैस किचन आहे. व्हेंटिलेशन खूप चांगलं केलेलं आहे, सज्ज दिलेला आहे. त्यालाच लागून डायनिंग दिलेला आहे, डायनिंग एरिया. वर बोगी दिलेली आहे सामान वगैरे ठेवासाठी. त्यालाच लागून मास्टर बेडरूम आहे, संडास बाथरूम अटॅच आहे त्या बेडरूमला, म्हणजेच मा मास्टर बेडरूम झाली. मास्टर बेडरूमला लागूनच सेपरेट संडास बाथरूम दिलेला आहे. वॉशिंग एरिया आहे, हा वॉशिंग एरिया आहे. बाहेर बाहेरची कामवाली बाई बोर्डमधून येऊ शकते. आणि हे सेकंड बेडरूम आहे मित्र हो, म्हणजे टू बी एच के खाली दिलेला आहे त्यांनी. ही पण बेडरूम मोठीच आहे. व्हेंटिलेशन बघू शकता. चला वर जाऊ जिन्यावरून, तर जिना बघू शकता, तो वर भाड्याने दिलेली आहे संपूर्ण प्रॉपर्टी वरची. तर ही एक बेडरूम मोठीच्या मोठी, त्यालाच लागून किचन आहे. तुम्ही पण भाड्याने देऊ शकता मित्र ही प्रॉपर्टी. आणि हे सेकंड बेडरूम आहे वरची, म्हणजे वन बी एच के वर पण आहे. त्याला लागून संडास बाथरूम वॉशिंग एरिया आहे, कॉमन संडास बाथरूम आहे, पाहू शकता मित्र हो. आणि सोलर पॅनल वर लागलेला आहे मित्र हो. तर ज्याला कोणाला प्रॉपर्टी बघायची असेल तर कॉल करा Pandit Real Estate Brokerला.